आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
भंडाराचे नवनियुक्त जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी आज सकाळी मावळते जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्याकडून पदाचा कार्यभार स्वीकारला. याआधी डॉक्टर कोलते पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडमध्ये अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पदावर होते. तसेच त्यांनी उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि महाराष्ट्र रोजगार हमी योजना मुख्यालय, नागपूर येथे आयुक्त म्हणूनही काम केले आहे. डॉक्टर कोलते यांना निवासी उपजिल्हाधिकारी धुळे पदावर असताना जनगणना क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी राष्ट्रपती रौप्य पदक मिळाले. त्याचप्रमाणे उस्मानाबाद येथे पोषण अभियान 2018 मध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांना राष्ट्रीय पातळीवर पुरस्कार मिळाला आहे. 1994 मध्ये राज्य प्रशासकीय सेवेत उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांची निवड झाली होती. त्यानंतर त्यांनी जळगाव, नाशिक, धुळे, मुंबई आणि पुणे येथे विविध पदांवर कार्य केले आणि नंतर भारतीय प्रशासकीय सेवेत त्यांची नियुक्ती झाली.